रोप द्यायचं होतं ते मी घरी ठेवून आलेली आहे आणि त्यांना त्यांच्या पन्नास वाढदिवसानिमित्त पन्नास बिया पण दिलेल्या आहेत, त्यांनी त्याचे रोपं तयार करायचे. हा हा आणि आता आपण त्यांना पन्नास टाळ्या वाजवून शुभेच्छा देऊयात. आज थोडं लांब लांब थोडं मागे मागे. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा
सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस सदतीस अडतीस एकोणचाळीस चाळीस
एक्केचाळ बेचाळ त्रेचाळ चव्वेचाळ पंचेचाळ सेहेचाळ सत्तेचाळ अठ्ठेचाळ एकोणपन्नास पन्नास.
आठवले का सगळे?
काय इथं गाव.
Ranjana Bhate, doctor Priya Kulkarni, doctor Sandhya Warad, doctor Pallavi Save,
Sunanda Jagtap,
Ashalata Biradar,
Prithviraj Pawar, Arihant Kevade, मी बालाजी मधुकर तांबे, गणेश प्रभाकर कोलकर,
सुधाकर बळीराम चलवाड,
विनोद ज्ञानोबा चलवाड,
प्रमोद चिलमे,
रोहन चिलमे.
चला आता इथे जेवढे गावातले जेवढे आहेत त्यांची पूर्ण जिम्मेदारी आहे ही झाडं सांभाळण्याची. हं? चला मॅडम, अजून एकदा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
मॅडम सोबत आपला एक फोटो घेऊ चौघाचा. पडलो का?
नमस्ते, मी सुनंदा जगताप. आज वृक्ष प्रतिष्ठान बुदडा येथील स्मशानभूमीमध्ये एकशे चाळीस झाडे लावण्यात आली. त्या एकशे चाळीस पैकी पंच्याऐंशी अर्चना कुलकर्णी यांनी दिली होती व पन्नास डॉक्टर पल्लवी सावे यांनी दिली. उर्वरित पाच निसर्गप्रेमी घेऊन आले होते. विशेष आज डॉक्टर पल्लवी सावे यांचा पन्नासावा वाढदिवस होता व तो त्यांनी स्मशानभूमीत वृक्ष लागवड करून साजरा करण्यात आला. गावातील चलवाड सर व इतर सहकारी यांनी झाडं लावण्यासाठी खूप मदत केली, तसेच जोपासण्याचे पण आश्वासन दिले. असंच प्रत्येकाने प्रत्येकाच्या वाढदिवसानिमित्त, कुठल्याही विशेष दिवसानिमित्त झाडं लावावी व ते जगवावी, जेणेकरून आपण आपल्या पुढच्या पिढीला थोडा तरी निसर्ग ठेवा ठेवू शकू. धन्यवाद. Happy birthday.